जीवनातील चिवट अडचणी सोडवा हा व्हिडिओ बघून. मी कोणापेक्षा चांगले करेल याने काहीच फरक पडत नाही, पण मी कोणाचे तरी नक्कीच चांगले करेल याने बराच फरक पडतो. उठा, जागृत व्हा. जोपर्यंत आपले ध्येय साध्य होत नाही तोपर्यंत अजिबात थांबू नका. स्वतःचा विकास करा. ध्यानात ठेवा, गती आणि वाढ हीच जिवंतपणाची लक्षणे आहेत. जो थांबला तो संपला. आयुष्यात काही करून दाखवायचे असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो याचा विचार करायला हवा. जगामध्ये अशक्य असे काहीच नसते. विचार करण्यासाठी वेळ द्या, कारण ते शक्तीचे उगमस्थान आहे. यश हे प्रयत्नांना चिकटलेले असते. जीवनात कितीही कठीण प्रसंग आले तरीही तक्रार करू नका, कारण परमेश्वर हा असा दिग्दर्शक आहे जो कठीण भूमिका नेहमी उत्कृष्ट कलाकारालाच देतो. आपल्यासाठी कुणीही नसले तरीसुद्धा आपण सर्वांसाठी आहोत ही सुंदर गोष्ट फुलांकडून शिकली पाहिजे. आतला आवाज सतत ऐकत राहणे हीच स्वातंत्र्य मिळवण्याची किंमत आहे. आत्मविश्वास हे वीरत्वाचे सार आहे. आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीही करावी लागत नाही. त्याचा गंध वाऱ्याबरोबर आपोआप पसरत जातो आणि त्याची महतीसुद्धा. आपले लक्ष विसरू नका, अन्यथा जे काही मिळाले तेवढ्यावरच संतुष्ट राहण्याची सवय लागेल. आपण ज्या ध्येयासाठी मेहनत घेत आहोत त्याबद्दल स्पष्ट आकलन नेहमीच आवश्यक आहे. ध्येयाबद्दल गोंधळून राहू नका. आपली बाजू योग्य असेल तर दुर्बलसुद्धा समर्थांचा पराभव करू शकतात. आपले सत्य स्वरूप सिद्ध करण्यास सोन्याला अग्नीत शिरून दिव्य करावे लागते व हिऱ्यालासुद्धा घणाचे घाव सोसावे लागतात, तेव्हा सत्यस्वरूप हे सिद्ध होत असते. एक माणूस वीस ते पंचवीस लोकांना दोन हाताने मारू शकत नाही, पण तोच माणूस दोन हात जोडून लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करू शकतो. रस्ता सुंदर असेल तर नक्की विचारा की तो कुठे जातो, पण ध्येय सुंदर असेल तर मात्र रस्ता कसा आहे हे बघू नका, त्या रस्त्यावर फक्त चालत राहा. आवडतं तेच करू नका, जे करावं लागतं त्यातसुद्धा आवड निर्माण करा.
इच्छा दांडगी असली की मदत आपणहून तुमच्याकडे चालत येत राहते. मित्रमैत्रिणींनो, हे विचार तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या मायभूमी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.